रामदास भाईंना तिथे वेळी बोलवलं होतं आणि तो कार्यक्रम पहिला झाला होता. माझा सत्कार 2-3 वेळा, मी जात नाही जास्त पुढे, पण बोलून मला आठवणीने मान दिला जातो बुवा. एवढं प्रेम ह्या गावाल्यांचं आहे. तुम्ही आता चिपकलात ना, शपथ सांगतोय, तुमचा भलाच झाला. दिव्यापासून, डोंबिवलीपासून, बरी पुण्याला पण लोक आहे. तुम्ही भोसरीचं नाही ना? भोसरीचं काय म्हणजे भोसरीला राहतात मग तिकट लेखे तुटणार नाही ना? नाही रे, भोसरीवरनं सांगते तुम्हाला. असा संगीत मगाशी चालला होता ना, गावात त्यांना बोलवलं होता शाळेच्या बाईने. आणि शाळेमध्ये आता जोकच सांगताय हा, ते शाळेमध्ये बोलवलं म्हणजे गाण्याला पेटी चांगले वाजवतात ना. गाणा होता चनप चन गौडा कुंभार धरितो नगडतो उघडतो कवडा कवडा. तर बुवाना बोलवला. आता बाई होती भोसरीची. आता बाईचं नाव वरकुले आणि बुवा आमचे निलू फुले सदा डोले. बाईने बोलल्याबरोबर डोक्यावर पेटी घेऊन चालत गेली आणि वॉचमॅनला फक्त एवढंच बोला, अहो ती बाई भोसरीची कुठं आहे? वॉचमॅन भडकला. पुन्हा बोलता तिचं वरकुले नाव आहे. नाही दांडेकर ना, तूच तूच पेडणेकरच होतास, फसू नको. आई शपथ सांगताय, गाणा होता चनप चन गावडा, पण हा बुवा काही पेटी 5-5 मिनिटांनी बदलता. त्या बिचाऱ्या बारक्या बारक्या पोरी होत्या, त्यांना सारा आपल्याकडे तो गाणं होता, तुम्हाला माहिती आहे, आमच्या सामान्य विज्ञानामध्ये तो गाणं होता, चनप चन गौडा. हे शिकवलं जायचं आम्हाला. म्हणजे भुवानी कालीचार धरला आणि पोरांचा खालचा सा लागला. अरे हा त्या चनपचन गावडा बोलल्यावर ह्याला सुचना, गावडा कुठं धरू ना फावडा कुठं धरू. तुझं लय वाईट दिवस आहे. म्हणजे सोडला तुका, तू 1.5 तास 2 तास घालवलास म्हणून नाक तुला शपथ सांगताय यार. यो तुझ्या बाजून झाला होता, इकडे सुटलाय तो, माहितीये का? मग अरे भान ठेवा, भान ठेवा, नाकती बुवा आहे जोडीला. मग 2 तास घालवलास, काय कमवलास? असू दे, मित्र आहेत माझे, म्हणजे एवढे नाही. त्या दिवशी सुद्धा त्यांना बायकोनी मेसेज पाठवला हळदी कुंकाला, येताना 5 गजरे घेऊन या. हा नाही गजरे आणा सांगलं, ऐका तर पुरं. दिव्या स्टेशनला उतरलं, भैया बसला होता गाजर घेऊन. 5 गाजर घेतले आणि घरी गेले. व्हॉट्सअपवरती वाचताना गोंधळ झाला, गजरे लिहिला होता आणि गाजर ऐकला. स्पेलिंग बघा तुम्ही. बायकोनी 5 दिवस गाजरचा हलवा खाऊन घातला, खा आता पोटभर. मागे तो भैया सँडविच बनवतो ना, सँडविच, ते हल्दी कुंकवाचा दिवस होता आणि वहिनीने सांगला होता मी काय उद्या जेवण बनवणार नाही. ह्यांनी बरोबर मार्केटमध्ये भैयाला सँडविच बनवताना बघितलं होतं. ह्यांनी पाव हाणलं, ब्रेड हाणला, बटाटे हाणली, कांदा सगळा म्हणजे टमाटे बिमाटे सगळा हाणला. पण तो भैया जो चटणी लावत होता ना तो एका सुचलाच नाही. आणि काय ह्याची अशी गॅसा, वहिनीने आदल्या दिवस मेहंदी बनवली होती, फ्रीज मध्ये ठेवली होती वाटी हिरवीचा. ह्यांनी इकडं तिकडं ढवळला मसाला का हाताला लागला, फ्रीज उघडल्या बरोबर ह्याला वाटली हिरवी दिसल्या बरोबर चटणी लाव पाव, लाव चटणी, लाव चटणी, खात खाल्ला खाल्ला. संध्याकाळी 4 वाजता वहिनी का आल्या, ह्याच्या जो पोटान धुमकाची गाठ बसली ना, हा एक जाऊन कोणान बसला. वहिनी बोलता काय झाला काय, हा असा मोठातला काय मगाशी असा करत होता तसा. नंतर वहिनी म्हणे काय होते, मी सँडविच बनवला बोलते. तो बोलते सँडविच बनवलं मग चटणी तुम्ही ठेवलीच नाही बोलते फ्रीज मध्ये, ती बोलते खाल्ली पण साला बोलते काय गडबड झाली काय समजलं नाही, धुमकाची वाट. म्हणजे अशी त्याची स्टोरी आहे. खाऊ नको कधी सँडविच बिंडविच, कप्पच सांगताय. पाहिजे तर तुला सुकट देईल गावांना पाठवून. वाकटी निटवा चालला तर सांग कधी दे, तुमका भेटतं गावात नाही ना. माका माहिती आहे याचं तोंड असं सुकल्यासारखं झालं. आणि किती आंबा चुकून खाल्लं सांग गावाला आता 15 दिवस, कारण हा तोंड असा झालाय म्हणजे चुकून खाल्लेलं. मला अंदाज ते चुकणार नाही ना अंदाज, आता रिटर्न घेऊन जा पहिला बोलताय असं ते. म्हणजे मला 2 डझन आंबे 3 डझन घेऊन आले. हलूच सांगते सांभाळून न्यावं, माझी कवटा फुटली मगाशी तशी अंडी फुटली, त्याचा असा विचार आहे. कवटा पण सांभाळून ठेवली. हा नाही मेहंदी म्हणजे चटणी समजून खाल्ली. मगाशी सांगली ना बुवा काय तुझी खालची कवटा फुटणार आणि काय फुटून देणारच नाही बाबा. ती आण म्हणून आपण ताट हवं, एकदा फुटली का मग बघ कसा होतोस तो, जाग्यावरच हलणार नाही तू, लक्षात ठेव बाबा. असू दे, चला गाणं संपूया. गावाची पवन धरणी येऊन गेले इथे मोठे ज्ञानी, शास्त्र पुराणे पोथी सगळी हरी भजनी लीन होती. रत्नागिरी, हो रत्नागिरी जिल्हा.
खेड तालुका, चिपळूण नाही, खेड ना, चिपळूण नाही, रत्नागिरी जिल्हा बाबा, चिपळूण तालुका आणि खेड तालुका आहे. हा, रत्नागिरी खेड तालुका, रत्नागिरी खेड तालुका, त्यात उपालेवाडी गाव. रत्नागिरी खेड तालुका, त्यात उपालेवाडी गाव. तो उपालेवाडीचा बुवा गुरु भजन करावा. या कालिका मातेचा उत्सव उपालेवाडीचा, या कालिका मातेचा उत्सव उपालेवाडीचा, उत्सव उपालेवाडीचा. या गावाचा मला अभिमान बुवा. आपल्याला दोघांना पण ह्या गावाचा अभिमान ठेवला पाहिजे, कारण ह्या गावामध्ये आज आम्हाला भजनाचा मान मिळाला. एवढ्या लांब आणून. हो. सचिन शिरावले बाबू, खरोखरच माझा मित्र म्हणजे खूप जीवाचा प्राण आहे. आणि तुमचा मित्र म्हणजे सांगतो, आदल्या दिवशी 2 तास माझ्या घरामध्ये मंदिर लावलं. आणि मी एक आठवण म्हणून सांगतो मंडळी, ज्यावेळी त्याचा काही प्रकार झाला ना, तर त्याला मी हातात घेऊन, हातात घेऊन हॉस्पिटलसाठी धावलो, हातात घेऊन. पण मला माहित नाही सचिन माझ्या हातातून गेलेला होता. म्हणजे मी आणि तो दीपू आणि आमचा सूरज पालांडेचा, आम्ही तिघजण एवढं गेलो. मी स्कूटर एवढी फास्ट चालवली, नेऊन असा उचलून टाकला. आणि मॅडमला एवढा सांगलं की मॅडम, ह्याला काहीतरी अटॅक बिटॅक आलाय, ह्याला चेक करा. आई शपथ सांगतो, आई शपथ सांगतो, माझ्या मित्राला ना मी, आणि तो नाही, अजून एक माझा मनवर गावचा मित्र, मी पोरांना सांगतो, मला सेकंड मनवर म्हणजे माझ्या गावातला मित्र माझ्या बालपणी गेला ना, तो सुद्धा माझ्या हातातच गेला, म्हणजे असा हातात. आणि सचिन सुद्धा माझा मित्र असा मनवर सारखा सेम गोरा गोरा पान सेम होता. पण आई शपथ, रात्रीचे शेरा येतात अंगावरती, तो प्रसंग एवढा घडला ना बाबांनो, शपथ सांगते मी ह्या पालांडे काकांना आणि बोलेकरांना एवढ्या शिव्या घातल्या, साला गेला, म्हणजे एवढ्या शिव्या घातल्या ना, गप जाऊन घरात झोपलो. त्यांना विचारा, मला आता म्हणजे काय अर्थच नाही म्हटलं, काय सुद्धा नाही. एवढ्या शिव्या ना की हलकट आहे, म्हणजे एवढ्या शिव्या, एवढा जीवाचा प्रेम करणारा मित्र गेला. आदल्या दिवशी माझा मंदिर लावला आणि माझ्या घरामध्ये मंदिर लावून 1 तास बसून अण्णा मशीन म्हणजे ड्रिल मशीन, ही ड्रिल मशीन घे, ही ढोलकी, म्हणजे एवढा प्रेम दिला ना, आई शपथ सांगते सचिन भावासाठी. बघा ना, ऐका ना, गाणं सांगतो. जय महाराष्ट्र. या गावाचा मला अभिमान, मला मिळाली भजनी शान.
तन मनाने करीन bhajan, आई चरणी लीन होईन. तुम्ही किती मोठे झालात, आई कालिका मातेच्या चरणी डोका ठेकल्याशिवाय मुंबईला जाऊ नका. आणि सांगतोय मुंबईवाल्यांना, हा दिवशी जो प्रोग्राम असेल ना, सर्वांनी गावाला यायला पाहिजे आणि आपल्या कुलदैवतापासून, ग्रामदेवतेपासून या आईचा विसर पडला नाही पाहिजे. आज ही शक्ती तुमच्या अंगामध्ये आहे ना, ताकद, हे जे काय तुम्ही पैसे लावता ना, हा तुम्ही कितीही कमवला तरी तो कामाचा नाही, पण ही आई ज्यावेळी तुमच्या पाठीशी उभी राहील ना, तोपर्यंत ही लक्ष्मी तुमची टिकून राहणार आहे. कैलासवासी सचिन शिरावले यांच्यासाठी पाचशे भाऊ सन्मान्य अध्यक्ष यांच्याकडून रोख 100 रुपये दिले गेलेला आभारी आहे. हो, गाणं होणार, मस्त गाणं घेतो, थोडस वेगळं. तन मनाने करीन bhajan, आई चरणी होईल लीन. मुखी घेतो हो आईचं नाव, मुखी घेतो या आईचं नाव, माझं अरविंद नाक्ति नाव. गाणं लिहिताना सुद्धा बुवाना शब्दरचना आमच्या दीपक चव्हाण बुवानी, माझ्या कैलासवासी दीपक चव्हाण बुवानी मला शिकवलं, सुंदर रचना करायची शिकवलं. आणि म्हणून सांगतो, मुखी घेईन आईचं नाव, मुखी घेईन आईचं नाव, माझा अरविंद नाक्ति नाव. उत्सव पालेवाडीचा, उत्सव पालेवाडीचा, कसा buva bhajan कराचा, उत्सव पालेवाडीचा, कसा buva bhajan कराचा, उत्सव पालेवाडीचा, कसा buva bhajan कराचा. ओ. आई कालिका मातेचा, पालेवाडीचा, आई कालिका मातेचा उत्सव
पालेवाडीचा.
कसा घटित घडलं. कैलासवाशाचं स्मरण घेत आहे, नाचायचं नाही, 2 मिनिटं शांत बसायचं, कारण आपण ज्या भावाला आठवण करतोय, खरोखरच तुम्ही आठवण करून दिली ह्या रात्री, काळ रात्र ही. आणि स्मरण गीत म्हणजे असं आहे, कशी कालाने सावध केली, सचिन नावाची सावट गेली, कसं विपरीत घडलं. सर्वांचा मायेचा, सर्वांचा लाडका आणि गावाच्या लोकांशी तन मन चांगलं घरबीर बांधलं हो मला वाटतं. गावी घर बांधलं, मला खूप सांगितलं, मुंबईला चांगली रूम बनवली. परमेश्वराने सर्व काही दिलं, पण नियतीचा काल होता आणि त्या नियतीच्या कालामध्ये काय होऊ शकतं बघा. कशी कालाने सावध केली, सचिन नावाची सावध गेली, कसं विपरीत घडलं, होता मायेचा आधार, सुखी संसाराचा सागर, होता मायेचा सुखी संसाराचा सागर. सुखी संसाराचा सागर. बघा ना, दोन मुलं हो लहान लहान त्यांची, मुलगा आरू, मुलगी पाहिल्यानंतर ना तुम्ही तर इकडे घेऊन आलात, कुठं राहतात ते जाऊ दे, परंतु भेटले काय भेटले बघा ना, त्यांच्यासाठी आधार होता, आईसाठी आधार होता. त्यांचे वडील जे होते ना वासू अण्णा, काकांना माहिती आहे, आज असते ते ह्या भजनात बसले असते एकदम. वासू काका म्हणायचो आम्ही त्यांना. मला जवळजवळ आता 22, 21, 22, 23 वर्ष तिथे राहायला झाली मला वाटतं यांच्या, पण यायचे ना आयुष्यपद. कशी कालाने सावध केली, सचिन नावाची सावध नेली, कशी कालाने सावध केली, सचिन नावाची सावध गेली, कसा विपरीत सार घडलं, होता मायेचा सुखी संसाराचा सागर, होता मायेचा आधार, सुखी संसाराचा सागर. नाही कुणाच्या कधीही नवले, नाही कधी त्याने कुणाही नवले, नाही कधी त्याने कुणा दुखवले, नाही कधी
त्याने कोणाही नवले, नाही कधी त्याने कोणा दुखवले,
नाही कधी त्याने कुणाही नवले. दिलचस्प प्रेम भावाने काकांजवळ आमच्या यायचा, पालांडे काकांच्या घरी यायचा, शरद काकांच्या घरी यायचा. अगदी असा राहायचा, सगळे दम द्यायचे त्यांना. ऐकायचा जरा कमी मला वाटतं त्याच्याकडे तो होता, तो गुण होता की मी बोलला तर माझ्याशी काय म्हणजे एकदम प्रेम, बोलायचाच नाही पुढे. अण्णा बोलला विषय संपला, काही असो. पण बघा ना, पोरांमध्ये मिसळणारा, म्हणजे आमचं चांगलं वातावरण होतं, खूप चांगला. पण बुवा तुम्ही पाहिलात ना आयुष्यामध्ये, ते चेहरा तो आता इथे आमचे म्हणजे असा चेहरा होता ना, गोरा गोरा गोमटा, पण गेला. रडतील आया बहिणी, रडतील बंधू भाव, रडतील आया बहिणी,
रडतील बंधू भाव, रडतील आया बहिणी, रडतील बंधू भाव.
दुःखी झाले सारे गणगोत गाव,
दुःखी झाले सारे गणगोत गाव, दुःखी झाले सारे गणगोत गाव.
या मुंबईमध्ये हे कार्यकर्ते सन्माननीय होते, झोपलेत ना, त्यांची माझी त्यावेळेस ओळख झाली. कारण खरं सांगतो म्हणजे हे आले होते आणि आमची तेव्हाच ओळख झाली होती. म्हणजे आज जो माणूस जमला होता ना 2-3 झाल्यात ना तुमचा, आणि तुम्ही खूप चांगले होतो, एकामेकासाठी एवढे धावता ना बुवा, आपल्याकडे कोण कुणाचा नाही हो. पण हे ना रात्री जर इकडे गावाला काय झालं तर गाड्याच्या गाड्या करून पैसा असो नसो, नाही तर म्हणजे देवाने एकाला घे तू तिकना बाहेर कर, तू तिकना बाहेर कर, म्हणजे एवढी ह्यांची गणगोत गाव सारा हा एक नांदणारा गाव आहे. रडतील माया बहिणी, रडतील आया बहिणी, दुःखी झाले सारे गणगोत गाव,
दुःखी झाले सारे गणगोत गाव, दुःखी झाले सारे गणगोत गाव.
आता प्रेमाने हाक मारी, आज प्रेमाने हाक मारायला लागली मला सचिन. म्हणजे मी तिकडे गेलो तर जायचा कमीच झालो. पालांडे काका आमचे बिचारे येतात, नंतर माझी एक 10:30ची वेळ होती, जेवल्यानंतर सचिन शिरावल्यानं आवाज दिल्याशिवाय मी घरात त्याच्या मुलाची मस्करी केल्याशिवाय घरात यायचो नाही. तो त्या दिवशीचा काळ बघा ना, 10:30 वाजले मी कपडे घालून निघालो, पण माझ्या बायकोनी फक्त एवढं, आता कशाला बाहेर जात आहे हा प्रश्न केला आणि मी त्याला आवाज देणार तीच चुकी झाली, नाही तर तो 10:30चा टायमिंग होता ना मला कळला असता. माझी एकच चुकी झाली बघा, काळ मी पायरीवर घरातनं बाहेर पडलो, चढणार बायको म्हणले आता कशाला जाता, चला झोपा घरात. आणि मी झोपायला गेलो आणि त्या मालकरांच्या पोराने ना सूरजने असं अण्णा बाहेर पड, सचिनचं काय झालंय बघ. त्यांना तसाच ती परिस्थिती लय बेकार होती. आज आठवण झाली तुमच्या साहेबांनी यांनी आठवण करून द्यायला लागले. खरोखरच सर्वांचं असंच प्रेम जाऊ दे म्हणून ऐका. आता कोणाला हाका मारू नाही आठवण तुझी जाणार, आता कोणाला हाका मारू, नाही आठवण तुझी जाणार, कसं विपरीत सारं घडलं. होता मायेचा आधार, सुखी संसाराचा सागर.
मायेचा आधार,
सुखी संसाराचा सागर. होता मायेचा आधार, सुखी संसाराचा सागर. भावना एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. तुमचे सर्वांचे असेच आशीर्वाद राहते. आणि ह्या ठिकाणी माझा कार्यक्रम संपला, आमचे बुवा घेतील आणि हा श्रद्धांजली. हा, आणि तुमच्याकडच्या इकडे बघा, तुमच्याकडे बरेचसे लोक मिलिटरी मॅन आहेत आणि खरोखरच हा कोणाला श्रद्धांजली व्हावी आपलं. ठीक आहे, 1-2 मिनिटाची श्रद्धांजली. खरोखरच कार्यकर्ते असावे ते असं असावे. या ठिकाणी श्रद्धांजली लावूया. हा, कैलासवासी सचिन शिरावल्यांसाठी 1-2 मिनिटाची या ठिकाणी श्रद्धांजली व्हाऊया. वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हा. हो, चला. आमच्या भुवांचं गाजलेलं गाणं आहे, ऐका. मुंबईच्या या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. ओके, हा एक बोला. शहीद जवानान शूरवीरान तुम्हाला लाख लाख सलाम रे. या गावाच्या वतीने शहीदांना, हुतात्म्यांना, म्हणजे आपले सैनिक देशावरचे जे मारले गेले त्यांच्यासाठी ह्या 2 मिनिटाचा कडवा आहे. शहीद जवानानो शूरवीरानो तुम्हाला लाख लाख सलाम रे, तुम्हाला लाख लाख सलाम रे, तुम्हाला लाख लाख सलाम रे.
मुंबईच्या या रक्षण करण्या, मुंबईच्या या रक्षण करण्या, दिली प्राणाची आहुती. शाही जवानानो.
शूरवीरानो,
लाख लाख सलाम.
लाख लाख सलाम, लाख लाख सलाम.
कार्तिक मास 26 तारीख होती आमोशाची काळी रात्र.
आमोशाची काळी रात्र होती, आमोशाची काळी रात्र.
कुठे आले हे अतिरेकी करण्या हे ते घातापात.
करण्या हे ते घातपात, करण्या हे ते घातपात.
जिकडे तिकडे हैदोस केला, जिकडे तिकडे हैदोस केला, या राक्षस रूपान. शहीद जवानानो शूरवीरा.
तुम्हाला लाख सलाम.
लाख लाख सलाम, लाख लाख सलाम, लाख लाख सलाम, लाख लाख सलाम, लाख लाख सलाम.